पाच किलो खताच्या पिशवीत दोन किलो वाळू श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे येथे शेतकऱ्यांची लुबाडणूक बोगस खते विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई करून दुकान बंद करा बिरसा फायटर्सची मागणी श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे तालुका शहादा जिल्हा नंदुरबार येथे शेतकऱ्यांना बोगस खते विकून लुबाडणूक व फसवणूक करणाऱ्या दुकानदारावर तात्काळ कायदेशीर कडक कारवाई करा व दुकान तात्काळ बंद करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा पत्रकार मंगेश वळवी बिरसा फायटर्स जुगणी गाव शाखेचे अमिताभ वळवी गणपत वळवी कांतीलाल पावरा ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर भरत पावरा राजकुमार पावरा प्रकाश पावरा पोहल्या पाडवी गुलाबसिंग पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते नंदुरबार जिल्ह्यात शेतात पेरणीसाठी बियाणे व खते घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या दुकान विक्रेत्यांकडे वाढली आहे या गर्दीचा गैरफायदा घेऊन श्रीसाई कृषी सेवा केंद्र मंदाणे हा दुकानदार बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक व लुवडणूक करीत आहे शेतकरी श्री मुकेश पटले गाव वडगाव तालुका शहादा जिल्हा नंदुरबार यांनी मंदाणे तालुका शहादा येथील श्रीसाई कृषी सेवा केंद्र मंदाणे येथून भगीरथ हा अठरा अठरा दहा या खताच्या वापर केला होता खताच्या सहा किलोच्या पिशवीत दोन किलो वाळू निघाली पंचेचाळीस किलोच्या पिशवीत जर सोळा किलो वाळू निघत असेल तर शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार अशा बोगस खतामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक व पिकांचे देखील मोठे नुकसान होत आहे सदर तक्रार या दुकानदाराला सांगायला गेलेल्या शेतकऱ्याला तुला काय करायचे ते करून घे अशी धमकी देण्यात आली आहे कंपनीवाले शेतकऱ्याला दबावात आणून सांगतात कि तुला पैसे परत करतो परंतु तू तक्रार करू नको असे कंपनीवाला व दुकानदार यांचं म्हणणं आहे परंतु अशा प्रकारे बोगस खते विकून अनेक शेतकऱ्यांना फसवले आहे बोगस खतांमुळे पिकांची वाढ होत नाही व उत्पन्नातही घट होते शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होते त्यामुळे शेतकरी नैराश्यातून टोकाचे पाऊल उचलतात म्हणून श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे या दुकानातील सर्वच खतांची तपासणी करून बोगस खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी व दुकान तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून करण्यात आली आहे श्रीसाई कृषी सेवा केंद्र मंधाणे तालुका शहादा जिल्हा नंदुरबार येथील दुकानदार बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक करून लुबाडणूक करत आहेत पाच किलो खताच्या पिशवीमध्ये दोन किलो वाढू निघत आहे पंचेचाळीस किलो मोठा पिशवीमध्ये सोळा किलो वाढू निघत आहे फार मोठी फसवणूक हा दुकानदार शेतकऱ्यांची करत आहे बोगस खतामुळे पिकांची वाढ होत नाही शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतं मुकेश पटले वडगाव येथील शेतकऱ्याने याबाबत तक्रार करायला हा दुकानदाराकडे गेला तेव्हा हा दुकानदार त्याला उद्धटपणे शेतकऱ्याला बोलला की तुला काय करायचं ते करून घे माझं काही वाकडं होणार नाही तर हे अत्यंत चुकीचं आहे अशा पद्धतीने आमच्या आदिवासी शेतकऱ्यांची सर्वसामान्य शेतकऱ्यांची लुबाडणूक हा दुकानदार करत आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पिकांवरती हे खत फवारणी करण्यासाठी दुकानामध्ये शेतकऱ्यांची गर्दी होत आहे या गर्दीचा गैरफायदा घेऊन अशा पद्धतीने बोगस खते विकली जात आहेत म्हणून हे पीक कमी आल्यानंतर शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात मोठं नैराश्य त्यांच्यामध्ये निर्माण होतं म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या या कृषी केंद्रावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे कायदेशीर कारवाई या दुकान विक्रेत्यावरती केली पाहिजे आणि हे दुकान तात्काळ बंद करा अशी मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी तालुका शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे जय बिरसा जय आदिवासी सबस्क्राईब